हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला. नेहमी माझं वाक्य असतं खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला, पण ॲक्च्युलीमध्ये खूप दिवसानंतरच ब्लॉग बनवलेला आहे. चिमू, तुम्हाला चिमूला बघायचं असेल ना, तर आज होती सुट्टी, म्हटलं असं सुचलं. ॲक्च्युली मी माझ्या यूट्यूबला थोडा कॉन्टेंट चेंज केला आहे की मी माझं म्हणजे थोडंसं टिप्सवरती मी बनवते व्हिडिओ, पण असं वाटलं की चला एखादं दोन मध्ये मध्ये ब्लॉग टाकला म्हणजे टाकण्यास काय प्रॉब्लेम आहे, आपण टाकू शकतो, टाकायला पाहिजे. पण कसं आहे म्हणतात की यूट्यूबला एकतर आपण ना एकच कॉन्टेंट कंटिन्यू ठेवायचा किंवा मग ब्लॉग वगैरे, पण नाही जमत आहे. असं वाटतं की ब्लॉग पण असावा, कारण मग आपले बरेच लोक आहे ज्यांना ब्लॉगही बघायला आवडतात, ज्यांना टिप्स बघायचे असतील, म्हणजे हेल्थवरती जे टिप्स असतात. तुम्हाला थोडासा आजूबाजूला आवाज येत असेल, लहान मुलं खेळतात खाली, सो थोडं इग्नोर करा. लहान मुलं आहेत ती आपले बिचारे खेळतात, तर सो तुम्ही त्या आवाजाकडे थोडंसं इग्नोर करा. सो म्हटलं चला आपण ना टिप्स आणि दोन्ही पण बनवून बघूया ब्लॉग, कारण मला आवडतं की म्हणजे मी जे काय करते घरामध्ये किंवा आठवणी म्हणतो नाही का आपण, तसं मला आवडतं. सो चला आता जास्त टाईम बडबड बडबड नाही करते, आता मी तुम्हाला जरा चिमूला दाखवते. बघा आमची महाराणी, आमची विक्टोरिया, चिकनी चमेली आमची. चिमू तू का करता चिमू? गगडी आहे, गगरी गगरी आहे. चिमूला सारखं कॅट फूड खायचं असतं सारखं, म्हणजे एवढी वेडी झाली ना ही. आणि हा बघा हॉलमध्ये आम्ही असा झोका असं हे केलेला आहे, ह्याच्यावरती शक्यतो ना चिमूच येत असते का, चिमूच झोपलेली असते. बघा काय चाललंय भैया, ए भैया चाल डुंग दिसत तुझ्या भैया. आमची चिमू बा, आमची चिमुडी आहे, आमच्या शन बबली आहे. चिमू चिमू आमच्या चिमूला दाखवतो.
झोक्याला कसंही फिरवा, काही करा, मज्जा करा, खेळायचा पुढे खेळायचा. ओ हिचं ना हात लय लागतोय ॲक्च्युली मध्ये ना, खूप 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 हात लागतोय. <laughs> तिला मज्जा वाटते. पण नख बघायचे का नख? थांब थांब, हे बघ नख, हे बघ नख, एवढं डेंजर नख आहेत ना ही. दिसते काय बघा, हे बघ. बाबा कसली डेंजर नख आहेत. तिला काय ना खेळायला, खेळायला काय बघते कशी, बघते बघ कशी महाराणी आहे, महाराणी पूर्ण मूडमध्ये. चिमा शेपट शेपट गोड आहे आमचं, गोड सुंदर दिसते एकदम. आमची हिरोईन आहे ती, हिरोईन. बघा चक्कर नाही पक्कर नाही काय नाही, मस्त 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 खेळत. म्हणजे लाडी लाडी बुबडू येते. तुमचे डोळे किती सुंदर आहे हो. चिमू कोण आहे? चिमा चिमा. खूप दिवसांनी चिमू दिसते ना. बघा ना किती गोरी गोरी पान आहे आमची चिमू. कापूस आहे, कापूस कापूस आहे, कापूस, नुसता कापूस आहे, नुसता कापूस आहे. काही करा, काही काही करा, आम्ही काही वाटत नाही आम्हाला. कधी नख मारत नाही आमची चिमू, कधीच नाही. तर काही करा, काही, फक्त पळून जाते, वैतागली ना मग पळून जाते. सो चला आता चिमूशी भेट झाली. मला तुम्हाला झाडं दाखवायची. मी काय सांगू तुम्हाला, त्या दिवशी मी खूप झाडं घेऊन आली. म्हणजे मी आमची इथे एक काय म्हणतात त्याला, म्हणजे जिकडे झाडं विकतात ना त्याला काय म्हणतात, ग्रीनरी बोलतात ना, ग्रीनरीच बोलत असतील. सो तुम्हाला दाखवते मी तिकडून खूप झाडं आणली, मला खूप आवडतं झाडं. आणि तुम्हाला माझी गॅलरी पण दाखवते, ज्याला मी स्वतः सजवलेलं आहे. लिंबाचं पण झाड आणलंय मी, पण याला आता मला म्हणजे हे घेऊन यायचं त्यासाठी, लावायला जागा नाही मला, असं झालंय. आवडतात नुसतीच झाडं घेऊन येते, कुंडी आणायची मला त्यासाठी. हा ॲलोवेरा आहे, ही तुळस आहे, ही मी आजच लावली मिनी तुळस. हे मनी प्लांट आहे. आणि अजून एक मनी प्लांट दाखवते जे खूप सुंदर आलेलं आहे. हा कढीपत्ता आहे, खूप छान वाटतोय कढीपत्ता. ही पण तुळस आहे. हे ह्या तुळशीची जरा जात वेगळी आहे. हे बघा, हा मस्त आलाय, एकदम छान सुंदर. खूप काळजी घ्यायला लागते पण. आणि हे आहे गवती चहा. गवती चहा बघ किती सुंदर आलाय. कापलाय त्याला वरती, कारण मग परत थोडीशी वाढ होईल कापल्याच्या नंतर. आत्ता जस्ट पाणी भरून भांडी घासून आणि अर्धा स्वयंपाक करून बसलेली आहे चहाचा एक घोट घेण्यासाठी. ट्री लव्हर, मी खूप ट्री लव्हर आहे. आणि ही माझी बाल्कनी आहे, ही माझा आवडता प्लेस आहे हा. बघा, मी बसते मस्त झाडांच्या सोबत बसते मी, खूप आवडतं मला. म्हणजे हे सगळं मी बनवलं आहे, काही सगळं मी बनवलं आहे आणि त्याची देखरेख पण मी करते. त्याला मस्त गुलाब आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी जी जवळ बसलेली आहे चेअरमध्ये मस्त आरामशीर चहा पीत माझा. आणि हा फक्त आनंद मला सुट्टीच्या दिवशीच घेता येतो, बाकी दिवस मला बसायला वेळच नसतो. बघा ना कसं असतं ना, आपण जगण्यासाठी कमवतो का कमवण्यासाठी जगतोय हेच कळत नाहीये. खूप जास्त धावपळीचं जीवन झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः असं वाटतं की आता थांबावं, मोकळा श्वास म्हणतात नाही का, तो घेता येत नाही असं झालंय. म्हणजे नुसतं घड्याळाचं काटापेक्षा आपण फास्ट पळतोय असं वाटायला लागलंय. हे बघा आमची मॅडम आली. मॅडम विक्टोरिया, आमची मॅडम जिथे जिथे आम्ही असणार नाही. बघा काय चाललंय, सगळं व्यवस्थित आहे की नाही खाली जरा बघते. काय बघायचं असतं काय माहिती. असं असं मस्त उभं राहून हे बघा ना कशी उभी राहिली आहे. मान बाहेर बाई. इथे लहान मुलं खेळतात आहेत ना खाली, आवाज तुम्हाला येतच असेल. हे बघा, ते लहान लहान मुलं खेळतात ना, तर हे बघतंय आमचं येडू. कधीच आमच्या चिमुनी कधीच बाहेर जायचा प्रयत्न केला नाहीये, तिला जायचंच नाहीये. उलट कोणी आलं ना अननोन पर्सन, समजा कधी काय आपलं पार्सल आलं किंवा असे येतात ना, तर तिला ती पळून गायब, लपून छपून बसते ती. चिमू काय आहे चिमू, हे घे हे घे, ये चहा पिते, चाय चाय. चिमू चालली तू, चिमू चालली ये. ती बघून गेली की आमची मॅडम कुठे बसल्या आहेत, मी एकटीच आहे घरात, नाही तर ती ओरडते जोरजोरात. पण आम्ही जॉबला म्हणजे ऑफिसला जाते ना तेव्हा ती मस्त बसलेली असते, घरी झोपते ती छान. तिने म्हणजे समजून घेतलेलं या गोष्टी सगळ्या. चला आपला चहा गार होतोय, मस्त चहा प्यायला या.
फोटो काढला जरा थंबनेलसाठी. पेला तुम्हाला माहिती का, पेलातला चहा मला खूप आवडतो. माझ्याकडे कप वगैरे सगळे आहेत मोठी वगैरे, पण जुनं ओल्ड is gold. चला मस्तपैकी या आनंदाचा, या क्षणाचा आनंद घेऊया या चहा घ्यायला. किचन मात्र काही सोडत नाही आम्ही, का माहिती आहे? कारण किचनवरती काय आहे? कॅट फूड ना चिमू, सारखं खायचं असतं, सारखंच. आणि खाऊन खाऊन काय झालंय, जाडू पण होत नाही. आम्ही आहे असं मस्त मेंटेन. चिमू चालून दाखव असं. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, ठुमक ठुमक. मदत तर काय करत नाही, हा फक्त किचन मध्ये यायचं असतं. मॅ मस्का, एवढा मस्का लावते ना की माणूस तिला बरोबर थोडं तरी दाणे देणारच खायला. जास्त दिल्यावरती मग उलट्या करते आमची बाई, आमची हिरोईन चिमा. चिमू सोनी येते, बोलते बघ कशी. चिमू काय कॅटफूड पाहिजे? तो वाला, तो कॅटफूड पाहिजे तुला? कॅटफूड, कॅटफूड पाहिजे. बस बस बस, मला काम पडले, चल. हिरोईन चिमा आहे, चिमा. मस्कापट्टी, मस्कापट्टी, मस्कापट्टी. हा हिरोईन, जेवढं आपण बोलणार ना ती तेवढं आपल्याला आवाज देणार. म्या, म्या. नीट माऊ तरी बोल, म्या काय असतं? <laughs> थोड्या वेळाने, आता नाही, झालंय तुझं खाऊन. चपात्या बिपात्या बघा, चपात्या कशा पडल्या तिथे बघा, हे बघा ह्या चपात्या आहेत कशा पडल्यात बघा. ते नको, बस कॅट फूड. आणि हे चिमूचं पाणी आहे आमच्या, हे पाणी, हे चपात्या, ते कॅट फूड. सो आज आहे सुट्टी आणि मी मस्तपैकी आराम करत आहे. आमचे चिन्नी मुन्नी म्हणजे कुठे गेले? माझी मुलगी आणि माझी माझा मुलगा. ते आता मुलगा गेलेला आहे जरा बाहेर आणि मुलगी गेलेली आहे क्लासला, तिचा आहे 10th year चालू. सो आता मी मस्तपैकी फ्री आणि सुंदर छान अशी मस्त रिलॅक्स बसलेली आहे. आत्ता जस्ट चहा घेतलेला आहे. सो आता किती वाजले आहेत? 5 वाजले, 5:30. तर म्हटलं चला आता छोटी मोठी कामाला लागूया जरा. दुपारी 2-3 तास मस्त आराम केला, आता चला म्हटलं काम करूया. तेव्हा थोडीशी आठवण आली, म्हटलं चला ब्लॉग बनवूया, कारण थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला एक आठवण आपण जमा करूया. तर चिमू कुठे गेली आहे?
चिमू दाखवते तुम्हाला. चिमूचं नुसतं किचन किचन किचनमध्ये बघा, नुसतं किचन. मॅडमला किचनच आवडतो. काय ग चिमा आली आली आली, किती सुंदर सुंदर डोले बघ, डोले डोले बघ डोले. गो बाई, कॅमेऱ्यात बघायचंय, कॅमेऱ्यात. सो चला टाटा बाय बाय कर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बोला. चला बाय बाय, भेटूया पुन्हा कधीतरी वेळ भेटल्यावर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खाली बसून व्हिडिओ काढला. तर चला बाय बाय. छान वाटलं तुमच्याशी बोलून सगळ्यांशी, जे माझे आहे ज्यांना आवडतात माझे ब्लॉग बनवायला, जे माझ्या ओळखीचे आहे, जे माझे पहिले जुने सबस्क्रायबर आहे, जे माझे मैत्रिणी आहे, जे माझे यूट्यूबर फॅमिली आहेत. सो चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच मस्त मस्त हॅपी राहा आणि काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, bye bye.